सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
क्रांती फौंडेशनने केली क्रांती, एक हजार एकशे पंचवीस रक्तदात्यांनी रक्तदान करून मिशन केले फत्ते. क्रांती फाउंडेशनच्या माध्यमातून दोन हजार अठरापासून एक मे कामगार दिनाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन केले जात आहे. प्रत्येकच वर्षी विक्रमी रक्तदान करून आपल्या मागील वर्षीच्या शिबिराचे रेकॉर्ड मोडले जात आहे. यंदाच्या वर्षी क्रांती फाउंडेशनने एक हजार एकशे अकरा इतके महारक्तदान घेण्याचा संकल्प केला होता. यासाठीची पूर्वतयारी करून जयसिंगपुरातील सर्व तरुण मंडळे, गणेशोत्सव मंडळे, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, व्यावसायिक, विद्यार्थी यांना महारक्तदान शिबिरासाठी आवाहन केले होते. याच आवाहनाला जयसिंगपूरवासियांनी उद्दंड आणि उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत तब्बल एक हजार एकशे पंचवीस जणांनी महारक्तदान शिबिरात भाग घेऊन रक्तदान केले. आजच्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या आयुष्यात तसेच रस्त्यावरील वाढत्या वाहनांमुळे अपघाताच्या प्रमाणात प्रचंड वाढ झाली आहे आणि या मानाने सर्वच रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने अनेकांना रक्ताअभावी जीव गमवावा लागत आहे. परंतु क्रांती फाउंडेशनने रक्तदानाचे महत्त्व पटवून देऊन रक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्तदानाची जी चळवळ उभी केली, या चळवळीच्या माध्यमातून अनेक गरजूंना वेळेत रक्त उपलब्ध करून दिले जात आहे. यामुळे अनेकांना जीवदान मिळत आहे. जातपात, धर्म, वर्णभेद याच्याही पलीकडे जाऊन फक्त माणुसकीच्या नात्याने कोणाही गरजूंना रक्ताची गरज भासल्यास क्रांती फाउंडेशनकडून अगदी वेळेत आणि मोफत उपलब्ध करून दिले जात आहे. राजकारण, समाजकारण बाजूला ठेवून क्रांती फाउंडेशनच्या रक्तदान शिबिराच्या आव्हानाला सर्वच स्तरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. रक्तदान शिबिराच्या आयोजनामुळे माणुसकीची विचारधारा तळागाळात पोहोचवण्यास क्रांती फाउंडेशनला मोठे यश मिळाले आहे. सर्वजणच या माणुसकीच्या माळेत गुंफले जात आहेत. यामुळेच जयसिंगपूर आणि पंचक्रोशीत क्रांती फाउंडेशनच्या कार्याचे सर्वत्र कौतुक, अभिनंदन आणि त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे.
होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.